नमस्कार, Dudhsakhar Newsमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. अ, अपक्ष उमेदवार मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय ए वाय पाटील साहेब यांच्या प्रचारात बहुजन स- अ, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण गेले चार पाच दिवस प्रचार करत आहात. त्या संदर्भात आपण ज्या ठिकाणी फिरलात त्या ठिकाणी कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
आम्ही अ, आज जवळजवळ चार दिवस झाले आमचे, आम्ही फिरलो व- भटवाडीपासून ते आतापर्यंत गायकवाडी सगळा भाग भाग पालटी घातला आम्ही. पण वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्ते आम्ही सगळी टीम आमची घेऊन ए वाय साहेबांना आम्ही चांगल्या पद्धतीने स सपोर्ट देत आहोत आणि बऱ्यापैकी यांचं वा- वा- दोन्ही आमदारांना हे पिपाण्याची वाजवणारच एवढं हे मत तर निश्चित आहे आणि बऱ्याच प्रतिसाद चांगला मिळतो आहे आपल्याला आपल्या ए वाय साहेबांना. आणि वंचित बहुजन आघाडी सगळी सगळी आमची टीम पूर्ण रात्र दिवस आमची राबत आहे.
एकूण आता अ, तुम्ही फिरावं, लोकांच्या मधून प्रतिक्रिया कशा प्रकारे येते की कशा प्रकारे अ, भविष्यामध्ये ए वाय साहेबांच्याकडून कोणतं काम आपल्याला करून घ्यायचं आहे किंवा
या मतदारसंघाचा अ, अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं ए वाय साहेबांना जी अपक्ष म्हणून या मतदारसंघामध्ये उभा आहे त्याला वंचितचा जो पाठिंबा मिळाला ते अतिशय चांगल्या पद्धतीने ताकद मिळाली. कारण इथला मतदारसंघ काही गोष्टींना वंचित राहिलेला आहे. गेले वीस एक वर्ष वीस वर्षापासून माजी आमदार के पी पाटलांच्यापासून कुठल्याही प्रकारचा विकास न झालेला अ, ए वाय साहेब या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धत पद्धतीनं वंचितच्या बळावर अतिशय मोठ्या फरकाने लीड घेणार, यामध्ये यात यामध्ये काही शंका नाही.
ज्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ए वाय साहेबांना वंचित आघाडीने पाठिंबा दिला, पाठिंबा दिल्यानंतर ए वाय साहेबांनी मत व्यक्त केलं की मला वंचित आघाडीच्या पाठिंब्यामुळं हत्तीचं बळ मिळाले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के त्यांचं अ, मनोगत अ, अतिसुंदर आहे, कारण वंचितचं ही ताकद अतिसुंदर आणि आम्ही खाजरा दाखवून दिलीच वंचित ताकद काय आहे ती. आम्ही चौदाचं लीड दिले वंचितचं वंचितचं दिले आम्ही ते तीन तालुक्याचं अ, मताधिक्य दिले आम्ही त्यांना. आणि हे बी मतदान आम्ही हे बी ह्या ह्या टायमाला ए वाय साहेबांना पण चौदाचं लीड आम्ही वंच वंचितचं मतदान आम्ही देणार त्यांना, तेवढं आम्ही गवाही देऊ शकतो.
धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ आपण
प्रश्न घ्या मला.
ठीक आहे तुम्ही
ए वाय पाटील साहेब बाळासाहेब आंबेडकरांकडे गेले त्यावेळेला खरोखरच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण का वंचित आघाडी ही प्रत्येक तालुक्यामध्ये काम करायला अगदी प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या गावामध्ये आम्ही जाणार त्या त्या गावामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. एवढे मी वंचित बहुजन आघाडी भुदरगड तालुका कार्याध्यक्ष म्हणून जाहीर करत आहे. आणि ए वाय पाटील साहेब हे शंभर टक्के निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद. अतिशय चांगल्या प्रकारे अ, या मतदारसंघामध्ये फिरत असताना वंचित आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना चांगल्या प्रकारचे सपोर्ट मिळत आहे आणि एकूण विजय हा अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांचाच होणार असं त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं.